टीम इंडियानं एकोणतीस जूनला वर्ल्डकप जिंकला. अकरा वर्षांनी भारतानं आयसीसी ट्रॉफी जिंकली, तेरा वर्षांनी वर्ल्डकप मारला. त्या रात्री सुरू झालेलं सेलिब्रेशन अजूनही थांबलेलं नाही आणि अर्थातच लवकर थांबणारही नाही. पण या सेलिब्रेशनच्या दोन बेस्ट मोमेंट होत्या. टीम इंडिया जेव्हा भारतात आली, दिल्लीच्या एअरपोर्टवरून एक एक प्लेअर बाहेर पडला, ज्यात पहिला होता कॅप्टन रोहित शर्मा. रोहितनं बाहेर पडल्यावर हातातली वर्ल्डकप ट्रॉफी उंचावली आणि पाठमोऱ्या रोहितचा फोटो आयुष्यभराची मेमरी ठरला. दुसरी मोमेंट अर्थातच ओपन बसमधून निघालेली परेड. दोन हजार सात सालचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर असं सेलिब्रेशन व्हायला सतरा वर्ष वाट पाहावी लागली. या सगळ्यात मीडियाचे कॅमेरे प्लेयर्सवर, त्यांच्या रिॲक्शनवर होते. टीम इंडिया पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही भेटली. या फोटोत हेड कोच राहुल द्रविड आणि टीमचे पंधरा जण होते. पण या सगळ्या सेलिब्रेशनमध्ये दिसले नाहीत ते काही चेहरे, असे चेहरे जे मॅचेस सुरू असताना दिसायचे, कधी डग आउटमध्ये, कधी बाउंड्री रोपवर, कधी ड्रेसिंग रूममध्ये, तर कधी अजिबातच नाही. पण वर्ल्डकप जिंकणं असेल किंवा सलग तिसऱ्या आयसीसी टुर्नामेंटमध्ये फायनलला जाणं, या न दिसणाऱ्या चेहऱ्यांचं, न दिसणाऱ्या माणसांचं क्रेडिटही महत्वाचं आहे, कारण ते आहेत म्हणून वर्ल्डकप हातात आहे. ही गोष्ट याच पडद्यामागच्या हिरोंची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. टीम इंडियाला वर्ल्डकप ट्रॉफी मिळाली, ती कोहलीच्या हातात आली. मग कोहलीनं हेड कोच राहुल द्रविडला तिथं बोलवलं. मग द्रविडनं लहान पोरासारखं सेलिब्रेशन केलं. पण द्रविडच्या जवळपास आणखी एक माणूस होता, चेहऱ्यावर सतत हसू असणारा, विक्रम राठोड, टीम इंडियाचे बॅटिंग कोच. एकोणीसशे शहाण्णवच्या इंग्लंड टूरमध्ये द्रविड आणि गांगुलीनं इंडिया डेब्यू केला, पण त्याच टूरच्या डेब्यू लिस्टमध्ये एक नाव होतं, विक्रम राठोड. सहा टेस्ट आणि सात वन डे मॅचेस खेळलेला प्लेअर भारतासाठी वर्ल्डकप आणेल असं कोणी इमॅजिन सुद्धा केलं नसेल, पण राठोड सरांनी ही गोष्ट करून दाखवली. दोन हजार एकोणीस मध्ये संजय बांगरच्या जागी विक्रम राठोड बॅटिंग कोच झाले आणि त्यांच्या काळात टीम इंडियानं एकच महत्वाची गोष्ट बदलली, अप्रोच. टीम इंडियाला दोन हजार चोवीसच्या वर्ल्डकप फायनल आधी अनेकदा अपयश सहन करावं लागलं, पण टीम इंडियानं आक्रमकता सोडली नाही, जिचं फळ दोन हजार तेवीसच्या वर्ल्डकप फायनलला थोडक्यात हुकलं, पण चोवीसच्या फायनलला मिळालं. कोहली आणि रोहित पहिल्या बॉलपासून अटॅक करायच्या मूडमध्ये होते. पंत, दुबे, हार्दिक असा अटॅकचाच बेस तयार झाला. अक्षर पटेलला तर कधी चार कधी सहा नंबरला पाठवलं, पण तो सुद्धा भिडला. फायनलला कोलॅप्स झाला तेव्हा कोहली उभा राहिला, अक्षर मारून खेळला. प्रत्येक बॅटरला आपला रोल माहीत होता. भारताची बॅटिंग इतकी परफेक्ट झाली की जसप्रीत बुमराला सगळ्या वर्ल्ड कपमध्ये एकदाच बॅटिंगला यावं लागलं. दुसरं नाव बॉलिंग कोच पारस म्हांब्रेंचं. या वर्ल्ड कप मधली Bharat Pakistan match, Bharat Australia match आणि भारत विरुद्ध आफ्रिका फायनल, सगळ्या मॅचेसमध्ये एक कॉमन गोष्ट आहे, टीम इंडिया मॅच हारेल अशी सिच्युएशन आली आणि बॉलर्सनं डाव फिरवला. Batters win you matches, bowlers win you tournaments ही गोष्ट भारताच्या बॉलर्सनं सिद्ध केली. एकाही मॅचमध्ये समोरच्या टीमची बॅटिंग ओव्हर पॉवर झाली नाही. मागच्या काही टुर्नामेंट्समध्ये भारताचे जे लाजीरवाणे पराभव झाले त्यात बॉलर्सला आलेलं अपयश हा महत्वाचा मुद्दा होता, पण हे अपयश भारताच्या बॉलर्सनं धुवून काढलं. बॉलिंगच्या जोरावर हाय व्होल्टेज फायनल जिंकली. भारतानं बॉलर्सचा वापर अत्यंत हुशारीनं केला. जडेजा, हार्दिकनं प्रत्येक मॅचला आपला कोटा संपवला नाही. जिथं गरज पडेल तिथंच हे पिक्चरमध्ये आले. भारताची बॉलिंग आकड्यांमध्ये बघून जितकी भारी वाटते तितकीच अर्शदीप आणि बुमराह, अक्षर आणि कुलदीप, हार्दिक आणि बुमराह या मोक्याच्या क्षणी इम्पॅक्टफुल ठरलेल्या बॉलिंग पार्टनरशिप्समुळे, ज्याचं क्रेडिट अर्थातच शांतपणे प्लॅनिंग करणाऱ्या, प्रत्येक बॉलला विकेट घेण्यासाठी न जाता ट्रॅप लावणाऱ्या, पण तरीही चर्चेपासून लांब राहणाऱ्या पारस म्हांब्रेंनाच जातं. शहाण्णवच्या त्या बॅचमध्ये द्रविड, दादा आणि विक्रम राठोड यांच्यासोबतच पारस म्हांब्रेही होते. हा एक भारी योगायोग. तिसरा चेहरा तसा सगळ्यांच्या ओळखीचा, फिल्डिंग कोच t Dilip. यांच्या नावावर एकही इंटरनॅशनल मॅच नाही, पण एक वर्ल्ड कप मात्र आहे. या वर्ल्ड कपमध्ये भारतासाठी दोन कॅचेस गेम चेंजर ठरले. पहिला ऑस्ट्रेलिया विरुद्ध अक्षर पटेलनं घेतलेला आणि दुसरा फायनलला सूर्यानं घेतलेला. आता टीम इंडियानं कुठलाही भारी कॅच घेतलेला पाहिला की सगळ्यात आधी फिल्डिंग मेडलचा विचार डोक्यात येतो. या फिल्डिंग मेडल पासून या अवघड वाटणाऱ्या कॅचेसची प्रॅक्टिस करून घेणं हे सगळं डोकं दिलीप सरांचं. सूर्यानं बाउंड्री लाईनवर घेतलेल्या कॅच वेळी त्याचं पाऊल थोडंही वाकडं पडलं नाही, कारण त्यांना अशा कॅचची प्रॅक्टिस पन्नास पेक्षा जास्त वेळा केली होती. कधी काळी टीम इंडियाची फिल्डिंगवरून मापं निघायची, जी सावरायला कैफ किंवा जडेजा असा एखादा शिलेदार असायचा. पण दिलीप सरांनी हीच गोष्ट बदलली. आता अकराही जण खतरनाक फिल्डिंग करतात, प्रत्येक रन अडवण्यासाठी, प्रत्येक विकेट मिळवण्यासाठी. चौथा नंबर लागतो सोशल मीडियावर सगळ्यात जास्त चर्चेत असलेल्या चेहऱ्याचा, रघुचा. सगळी टीम सेलिब्रेट करत असताना रघु हातात तिरंगा घेऊन एकटाच आनंद साजरा करत होता. राघवेंद्र द्विवेदी, टीम इंडियाचा थ्रोडाऊन स्पेशालिस्ट. बॅटर्सला फास्ट बॉलिंगची एखाद्या टप्प्यावर वारंवार खेळण्याची प्रॅक्टिस व्हावी म्हणून हे थ्रोडाऊन स्पेशालिस्ट महत्वाचे असतात. पण यातही रघुची गोष्ट वेगळी आहे. फक्त भारतातलाच नाही तर जगातला सगळ्यात फास्ट थ्रोडाऊन स्पेशालिस्ट म्हणून त्याची ओळख आहे. घरच्यांचा क्रिकेट खेळायला विरोध आहे हे बघून त्यानं एकवीस रुपये खिशात ठेवून घर सोडलं. कर्नाटक क्रिकेट असोसिएशनमध्ये कित्येक महिने पगार न घेता काम केलं. एक एक लेवल ओलांडत दोन हजार अकराला टीम इंडियामध्ये प्रवेश मिळवला आणि सचिन, मग कोहली आणि आता जयस्वाल आणि गिल अशा भारताच्या तिन्ही पिढ्यांना तयार होण्यात मदत केली. अशीच भारी स्टोरी nuwan seneviratneची आहे. हा सुद्धा टीम इंडियाचा थ्रोडाऊन स्पेशालिस्ट, पण मूळचा श्रीलंकेचा.
स्कूल व्हॅन चालवणाऱ्या नुवाननं क्रिकेटवरचं प्रेम सोडलं नाही. आवड म्हणून टीमची मदत करता करता तो श्रीलंका क्रिकेट असोसिएशनच्या रडारवर आला. तिकडून विराट कोहलीच्या नजरेत आला आणि दोन हजार सतरा पासून डाव्या हातानं बॉल थ्रो करणारा श्रीलंकन नुवान भारताच्या टीमचा सुपरस्टार आहे. कोलकात्याचा दयानंद गरानी तर ट्रॅफिक पोलीस म्हणून काम करायचा, पण क्रिकेटची आवड आधीपासूनची. क्लब क्रिकेट, त्यातून महिन्याला ऐंशी रुपये मिळणं, असं सगळं करत करत दया I P L पर्यंत पोचला आणि तिथून टीम इंडियामध्ये. या तिघांचा स्पीड, खांद्यातली हातातली ताकद यामुळं टीम इंडिया न्यूयॉर्कच्या एक्स्ट्रा बाउन्स असणाऱ्या पिचवर जराही हुकली नाही आणि ऑस्ट्रेलिया, आफ्रिका या स्पीडची भीती दाखवणाऱ्या बॉलर्सला सहज पुरून उरली. यंदाचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप झाला अमेरिका आणि वेस्ट इंडिज अशा दोन देशांमध्ये. अमेरिकेत भारताच्या मॅचेस झाल्या न्यूयॉर्कच्या स्टेडियमवर, पण विंडीजमधल्या महत्वाच्या मॅचेस वेळी टीम इंडियाला या बेटावरून त्या बेटावर फिरावं लागलं, सलग मॅचेस खेळाव्या लागल्या. पण कुठल्याही प्लेअरच्या इंजुरीनं डोकं वर काढलं नाही. टीमनं प्रत्येक मॅचमध्ये प्रत्येक बॉलला झोकून देऊन कामगिरी केली, पण प्रत्येकाच्या शरीरानं साथ दिली, कारण प्लेयर्सच्या फिटनेसवर, रिकव्हरीवर पडद्यामागं अख्खी एक टीम काम करत होती. यात पहिला नंबर लागतो strength and conditioning coach Soham Desai यांचा. पंधरा जणांची शरीरं वेगळी, खेळाच्या गरजा वेगळ्या, पण प्रत्येकाला प्लॅन आखून देण्यापासून पंधराच्या पंधरा जणांना मॅच रेडी ठेवण्याचं क्रेडिट सोहम देसाईंना जातं. कमलेश जैन आणि योगेश परमार या दोन फिजिओजनं कधी मैदानात धाव घेतली, कधी मैदानाबाहेरून सूत्र हलवली, पण या दमवणाऱ्या महिन्याभरात एकही प्लेअर दुखापतग्रस्त झाला नाही. भारताला वर्ल्ड कप दोन हजार तेवीस प्रमाणे हार्दिकला मिस करावा लागला नाही. भारताला प्लेयर्सच्या बाबतीतला प्लॅन बी ऍक्टिव्ह करावा लागला नाही. प्लेयर्सच्या रिकव्हरीमध्ये आणखी दोन जणांचा रोल विसरून चालत नाही. भारताचे मॅस्युअर्स अरुण कानडे आणि राजीव कुमार. अरुण कानडे हे मूळचे मुंबईचे, वाशीचे, मागची आठ ते नऊ वर्ष टीम इंडियासोबत काम करणारे, तर राजीव कुमार सुद्धा बऱ्याच वर्षांपासून प्लेयर्सच्या जवळचे. कुठलीही मॅच झाल्यावर प्लेयर्स सगळ्यात आधी कोणाला भेटत असतील तर या दोघांना. दोघंही प्लेयर्सचे मसल्स मोकळे करणार, त्यांना पुढच्या मॅचेससाठी जितकं जास्त रिलॅक्स करता येईल तितकं करणार आणि मॅचच्या आधी रेडी सुद्धा. बुमराच्या, कुलदीपच्या आणि अक्षरच्या हातात जशी जादू आहे तशीच या दोघांच्याही. डेटा अनालिस्ट हरिप्रसाद मोहन यांच्याकडे मॅच नसलेल्या दिवशी प्लेयर्सपासून कोचेसपर्यंत प्रत्येकाचं काम असतं, कारण कुठला प्लेअर कसा खेळला, काय चुकतंय, काय भारी होतंय असा प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीचा डेटा इथं मिळण्याची खात्री शंभर टक्के असते. फक्त टीम इंडियाच्याच प्लेयर्सचं नाही तर समोरच्या टीममधल्या प्लेयर्सची ताकद आणि विकनेसची माहिती सुद्धा मिळत असते. म्हणूनच प्रत्यक्ष मॅचमधल्या लढाई आधीच टीम इंडिया तयार असते ते डेटा अनालिस्टमुळेच. या वर्ल्ड कपला टीम मॅनेजर म्हणून दिलशेर खन्ना यांनी जबाबदारी सांभाळली. भारताच्या टीमला मैदानाबाहेरच्या कुठल्याच गोष्टीचा त्रास झाला नाही तो यांच्यामुळे.
ठिकाणं बदलली, देश बदलत राहिले, पण टीम इंडिया फक्त प्रतिस्पर्धी टीमला भिडली, अडचणींना नाही. लॉजिस्टिक्स मॅनेजर म्हणून कित्येक वर्ष टीमसोबत असलेले ऋषिकेश उपाध्याय, सुमित मल्लापूरकर यांचं नाव किंवा काम कधी पडद्यावर येत नाही, पण जे काही पडद्यावर सुरळीत सुरू असलेलं दिसतं त्यामागे राबणारे हात यांचे असतात. भारतानं वर्ल्डकप जिंकल्यावर पुढच्या काही मिनिटात प्लेयर्सचे सेलिब्रेट करतानाचे फोटोज, व्हिडिओज यायला सुरुवात झाली. मॅच संपल्यावर आलेल्या प्लेयर्सच्या रिॲक्शन्स, ड्रेसिंग रूममधला माहोल, द्रविडचं भाऊक करणारं भाषण, कोहली आणि रोहितची मिठी, हे सगळे क्षण बघायला मिळाले ते राजलक्ष्मी अरोरा आणि मौलिन पारिख या टीम इंडियाच्या मीडिया टीममुळं. इतर वेळी ड्रेसिंग रूममध्ये नेमकं काय होतं हे पाहायला वाट पाहावी लागायची, पण या मीडिया टीममुळं फिल्डिंग मेडलपासून गप्पांपर्यंत सगळ्या गोष्टी दिसायला लागल्या. प्रत्येक चाहता टीम इंडियाशी जोडला गेला अगदी मनापासून. यातली आणखी भारी गोष्ट म्हणजे टीम सोबत असणारी कित्येक नावं, कित्येक माणसं अशी असतील की ते माहिती मिळण्या इतकेही पुढे येत नाहीत, त्यांना थेट क्रेडिट मिळत नाही, त्यांचं म्हणावं इतकं कौतुक होत नाही. पण टीम इंडिया एकही मॅच न हारता वर्ल्डकप जिंकते, सलग तिसऱ्यांदा I C C टुर्नामेंटची फायनल गाठते, तेव्हा क्रेडिट फक्त पंधरा प्लेअर आणि एका हेडकोचच नाही तर पडद्यामागे दिसणाऱ्या या सतरा जणांच्या टीमचंही असतं. टीम इंडियाच्या या नॉन प्लेइंग टीमची गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.